ते एक तिरप्या डोळ्यात ते छग्या त्याच्या एकट्यासाठी सगळं राज्य वेठीस धरलं तुम्ही. भांगार सगळ्या दुनियाचं ते डांगार एकट्यासाठीच एवढं मोठं राज्य वेठीस धरलं तुम्ही. सगळ्या राज्याचे राख रांगोळी व्हायची येळ आणली त्याच्यामुळं. भांगार ते सगळ्या दुनियाचं ते सगळ्या दुनियाची साडेसाती त्याचं ऐकून कशाला काडी लावता राज्याची? मला जर अंमलबजावणी असली तर माझ्याकडे यायचं सगळ्या सोयऱ्याची, आणि ती बी म्या दिलेली व्याख्या स्पष्ट सांगतो आता. म्या दिलेली व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मला लागते. हैदराबादचं गॅजेट घेतलेलं मला लागतंय. आंतरवालीसह महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेत असले आणि 1 वर्षाची मुदत शिंदे समितीला आणखीन द्यायची, तीन लगातार काम करायचं. तर इकडे यायचं नाही, तिकडे यायचं नाही, हे ध्यानात ठेवा सांगितलेले मुद्दे. आम्ही आणि आमचं राज्य आणि कोणचा अधिकारी आणि कोणचा मंत्री कुठं राहतो ते बघतो आता आम्ही. तुम्ही आमचंच वाटोळ करायला लागले ना, मग गोरगरिबाची पोरं काय चीज आहेत बघा. तुम्हाला माहीत लेकरूच पारखा करायचं ना, करा मग. तुम्हाला लय तुमच्याजवळ बंदुकीन गोळ्या असल्याची मस्ती आहे ना, बघा कशी उतरते आता. तर नुसते मजा बघा आता. तुम्ही फक्त 15-16 पर्यंत करू नका अंमलबजावणी, मग सांगतो तुम्हाला काय होतं. प्रक्रिया सुरू आहे म्हणता लाजा वाटलं पाहिजे राव तुम्हाला. मध्यस्थी करणार तरी काय नाही घ्यायचं आम्हाला माघारी, नाही काय इथून.
पण आम्ही निघतो थोडं औषधाला वगैरे तरी हो म्हणा.
ते आम्ही आमचं घेऊन येते रोगर घेऊ, तुम्हाला काय घेणं आहे? तुम्हाला घेणं असतं तर आमचे इतके 5 महिने घातले असते तुम्ही. तुम्हाला साधं हैदराबादचं गॅजेट घेता येणार तुम्हाला, तुम्ही अधिसूचना काढली त्याचं घेता येणार. अधिवेशन तुम्ही 20 ते 21 ठेवलं म्हणजे तुमच्यासारखं नालायक सरकार आहे का रे कोणी? जेव्हा इकडं कापाकापी सुरू होईल तेव्हा तुम्ही बंद देता. 20-21 ला अधिवेशन असतं का? 15 ठेवलं मरण का जगन का माणूस तो?
कानातलं काम आहे.
इतक्या नालायका तुमच्यासारख्या अवलादी कुठं पैदा तरी होत्या का जगात? एकटा चालायला निघालात तुम्ही जगमाऱ्यांना. 5 महिन्यापासून गुन्ह्याची प्रक्रिया सुरू आहे. तुमच्या लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. एका रात्रीत तुम्ही राष्ट्रपती राजवटीत सत्ता आणली. तर मिरज मधल्या दंगलीतल्या एका रात्रीत तुम्ही गुन्हे मागे घेतले. अजित पवारचा एका फटक्याच मागे घेतला तुम्ही गुन्हा. त्या छग्याचा सुद्धा घेतला आता. आमचे गुन्हे घ्यायला तुम्हाला प्रक्रिया सुरू आहे म्हणता लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. 5-5 महिने प्रक्रिया सुरू आहे.
31 जानेवारी 24 पर्यंत शासनाने अध्यादेश काढला ना गुन्हे मागे घेण्याचा, तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवाली.
त्या शासनामध्ये करायचे नीट करा, नाहीत नका करू. इथं लोक मरायला लागले तो पशी तापाशी. ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. ते कसलं काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठा जातीला? म्हणा 31 मार्च पोत ही केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापाने केलं, 31 मार्च ना कोणत्या 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे, मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी. ते शेवटी तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला काय बोललो तसं करीत जा, मग घेतलं का दिवशी 2 दिवसात मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढते तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचं उचलतं ना रच्ची फोन दे, पण आम्हाला देता काय 16वर? हे नाही चालणार नाटकं. अंगात अन्न पाण्याने आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे सरकार तुम्ही प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे. तुमच्या बापाची प्रक्रिया आली का मग? राष्ट्रपती पाठ राजवट उठवा दिली तेव्हा.